नमस्कार मंडळी, नागपूर दंगलीचा मास्टरमाइंड फहीम खान याच्या घरावर आता बुलडोझर चालवला जाणार आहे. फहीम खान याच्या घरावर बुलडोझर चालव चालवण्यात येईल असा शब्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रातील जनतेला दिलेला आणि त्यानुसार आता कारवाई सुरू झालेली आहे. फहीम खान याचं नागपूरमध्ये घर आहे आणि हे घर बांधताना त्या त्याने काहीतरी अतिक्रमण केलेली आहेत आणि त्यामुळे फहीम खान याला नोटीस बजावण्यात आलेली आहे. ही अतिक्रमण का तोडू नये अशी ही नोटीस आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की फहीम खान याच्या घरावर आता देवेंद्र फडणवीस बुलडोजर चालवणार आहे. फहीम खान हा मायनॉरिटी डेमोक्रॅटिक पक्षाचा शहराध्यक्ष, त्यानेच नागपूर दंगल घडवून आणली. तो या दंगलीचा मास्टर माइंड आहे असं पोलीस तपासात उघडकीस आलेलं आहे. पोलिसांनी जो तपास केला त्याच्यामध्ये फहीम खानचं बांगलादेश कनेक्शनही उघडकीस आलं. इतकंच नाही मित्रांनो, तर तपास जसजसा पुढे चाललाय तसतसं अनेक गोष्टी उघडकीस येत आहेत. असं म्हटलं जात आहे की पाकिस्तानची गुप्तहेर संघटना I S I देखील या दंगलीमागे असू शकते. ही इतकी मोठी घटना आणि इतकं मोठं षडयंत्र हे देवेंद्र फडणवीस यांच्या पोलिसांनी म्हणजे महाराष्ट्र पोलिसांनी, नागपूर पोलिसांनी उघडकीस आणलेलं आहे आणि त्यामुळे दंगलीत जे जे सहभागी झालेले आहेत त्या सगळ्यांवर कारवाई होणार आहे. ही दंगल झाली त्यानंतर महाराष्ट्रातून मागणी होऊ लागली की ज्या पद्धतीने उत्तर प्रदेशामध्ये दंगलग्रस्त ज्याप्रमाणे दंगल करणाऱ्यांच्या घरावर बुलडोजर चालवला जातोय, तसंच सार्वजनिक संपत्तीची जे नुकसान होतं ते त्यांच्याकडून वसूल केलं जातं, जे दंगल करतात त्यांच्याकडून. तसंच महाराष्ट्रातही या दंगलीबाबत म्हणजे नागपूर दंगलीबाबत जे जे दोषी आहेत त्यांच्याकडून नुकसान भरपाई वसूल करण्यात यावी, तसंच त्यांच्या घरावर बुलडोजर चालवण्यात यावा अशी मागणी सातत्याने होते. काही भाजप समर्थकही यावरून देवेंद्र फडणवीस यांना लक्ष्य करत होते. पण एक दोन दिवसांपूर्वीच देवेंद्र फडणवीस यांनी हे स्पष्ट केलं की जे दंगल करणारे आहेत त्यांच्याकडूनच नुकसान भरपाई वसूल केली जाईल, तसंच त्यांच्या घरावर बुलडोजर चालवला जाईल. त्याप्रमाणे फहीम खान याला आता नोटीस पाठवली आहे, त्याच्या नातेवाईकांना नोटीस पाठवलेली आहे आणि तुम्ही जी अतिक्रमणं केलेली आहेत त्याच्या विरोधात कारवाई का करू नये असं विचारण्यात आलेलं आहे. एक दोन दिवसातच फहीम खान याच्या घरावर बुलडोजर चालवला जाणार एवढं निश्चित आहे. देवेंद्र फडणवीस हे जे बोलतात ते खरं करून दाखवतात. त्यांनी एकदा शब्द दिला की तसं होतं, हा आतापर्यंतचा अनुभव आहे आणि त्यानुसार भले वेळ झाला असेल पण देवेंद्र फडणवीस यांनी कायद्याचा बडगा या दंगलखोरांविरोधात आता उगारलेला आहे आणि आता या लोकांना ज्यांनी ज्यांनी दंगल केलेली आहे या त्या लोकांना चांगलीच अद्दल घडवायची असा निश्चयही फडणवीस यांनी केलाय. त्यानुसार आता फहीम खान याच्यावर कारवाईही होणार आहे. मंडळी, मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.